कौडगाव शिवारातील नदीपात्रात अडकलेल्या चार मजुरांना सुखरूप काढले. प्रशासनाने केली संयुक्त कार्यवाही. आमचे पालमचे प्रतिनिधी यांनी DDM न्यूजला दिलेली माहिती अशी की परभणी पूर्णा तालुक्यातील कौडगाव शिवारात तुना नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात चार मजूर अडकले होते. पूर्णा व परभणी रेस्क्यू टीमने तात्काळ धाडसी मोहीम राबवून सर्व मजुरांना सुखरूप बाहेर काढले. समृद्धी महामार्गाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यंत्रसामग्री ठेवण्यात आली होती. नदीला आलेल्या पुरामुळे ही मशिनरी पाण्यात अडकली. त्यावर काम करणारे कामगार अडकून पडले होते. यात विकीसिंग, लक्ष्मण सिंग, सलाउद्दीन सिद्दीकी, शिवकुमार, सदाकत अली या मजुरांचा समावेश होता. तातडीने पोलीस प्रशासन, नगर परिषद पूर्णा, अग्निशमन दल व महसूल विभागाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे ही बचाव मोहीम यशस्वीरित्या पार पडली. तुफान पावसामुळे पूर्णा नदीचे पात्र उफाळून वाहत आहे. समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे. कामासाठी मॉन्टो कार्लो कंपनीच्या वतीने JCB, crane यांसारखी अवजड यंत्रसामग्री तैनात आहे. पावसाच्या पाण्यात अडकले कामगार जीव मुठीत घेऊन चार मजूर मशीनवर बसले होते. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे व उपविभाग अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार माधवराव बोथीकर उपस्थित होते. अथक प्रयत्नांनंतर अडकलेल्या कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले.